293 गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. 1578 वाड्यांचा यामध्ये समावेश आहे. पाणी अपुरं पडत असल्याने महिला संतप्त झाल्या आहेत. 1578 वाड्यांना पाणी पुरवठा केला जातोय. पाणी अपुरं पडत असल्याने महिलांनी मात्र संताप व्यक्त केलाय.
असा दुष्काळ बघितलाच नाही मी. आणि तेव्हा मोजून पाणी नव्हतं, जरी आलं तरी मोजून पाणी देत नव्हते. बारवात आडात टाकीत होते, लोक शिंदून न्यायचे. आता तसं नाही, आता टाक्यावरून देते आणि ती मोजून आहे सारं. बेकार आहे दुष्काळ. जनावरांना चारा नाही, पाणी नाही, माणसं येत 7-8, 12-13. काय करायचं त्या माणसांनी? कुठून पाणी आणायचं जनावरांना, माणसांना? 5 लिटर पाणी आणि 10 लिटर पाणी काय होतंय?
चाऱ्याचा प्रश्न तर आहेच, पाणी वेळेस पाऊस कमी झालेला आहे, त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न तर नक्कीच आहे. सध्या टँकरनी पाणी चालू आहे, परंतु ते फक्त पिण्यासाठी, परंतु गुरांचा पाण्याचा प्रश्न हा आहेच आहे. आणि चारा पण जास्त काही नाही, कारण पाऊस झालेलाच नाही, त्यामुळे तो प्रश्न एक मार्गी लागला पाहिजे. त्यातून आमची एकच विनंती शासनाला की अनुदान भेटलं पाहिजे शेतकऱ्यांसाठी, गुरांच्या चाऱ्यासाठी, आणि पाण्याची काही सोय करता आली तर ते शासनाने करावं अशी आमची विनंती.
वर्षभर काम करतो शेतीत राबून भरपूर. आम्हाला उन्हाळा कसा गेला हे आम्हाला सांगता येत नाही, कारण 500 लिटर पाणी येतं, घरातलं आवरलं, गुरांचं उरकायचं, त्याच्यानंतर ते दिवसभर पाणी वाहत बसायचं. बरं, माझ्या घरात 12 माणसं येतं, 500 लिटर पाण्याने काय होणार आहे? 10-11 गाय आहे आता, मग भागायचं कसं? 6,000चा ऊस आणला का 8 दिवसात तो संपून जातोय, मग जगायचं कसं माणसाने? कांदे पाठवले 22 गोण्या, 3 रुपयाने बाजार सापडला त्याला, दुधाला 22 रुपये बाजार आहे. मग आता 6,000चा ऊस 8 दिवसात संपतोय, मग सांगा बरं काय करायचं शेतकऱ्यांनी, जगायचं कसं?